नमस्कार. मागील काही भागांमध्ये आपण वाताच्या संदर्भात अनेक माहिती गोळा केली होती. उदाहरणार्थ, काय खाल्ल्याने वात कमी होतो, वात नष्ट होण्यासाठी काय करा, वगैरे वगैरे. तर त्यामध्ये एक सर्वसाधारणपणे वात ही संकल्पना आपण घेतली होती. आजच्या व्हिडिओमध्ये जो संधिवात, आमवात आणि वातरक्त हे जे तीन वाताचे व्याधी आहेत, ह्या संदर्भात नक्की याच्यातला फरक काय आहे, हे संधिवातच का म्हणायचं, आमवाताला आमवातच का म्हणायचं आणि वातरक्ताला वातरक्तच का म्हणायचं. आता इंग्लिशमध्ये याची नाव आहेत, संधिवाताला osteoarthritis म्हणतात, आमवाताला rheumatoid arthritis म्हणतात आणि वातरक्त या व्याधीला Gout असं संबोधलं जातं. तर ह्याविषयी आपण आज सगळी माहिती घेणार आहोत. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथम आजच्या भागामध्ये आपण जे हे केलेलं आहे की वात तीन जे व्याधी विचार घेतलेत, तर त्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा सुरुवातीला लक्षात घ्या की कुठलीही शारीरिक वेदना ही वाताविना संभव नाही. वात जर असेल तरच तुम्हाला वेदना असणार, म्हणजे वात वाढलेला असेल आणि तो प्रकोपित झालेला असेल तर तुम्हाला वेदना हे जाणवणार. हे एक सर्वसामान्य ह्या सगळ्यातला नियम आहे. आता आपण जे मागील भागात बघितलं होतं ते जनरल बघितलं होतं, किंवा वात वाढल्यानंतर तुम्ही काय करा, किंवा वात वाढवायचं तुम्हाला नसेलच का टाळायचं असेल तर त्याकरता काय केलं पाहिजे किंवा काय खाल्लं पाहिजे, अशा पद्धतीची मी माहिती मागच्या भागामध्ये दिली होती. आता मी तुम्हाला ह्या तीन आजारावरची स्पेसिफिक माहिती देणार आहे. आता जनरल काही तक्रारीमुळे वात वाढतो, किंवा तुम्ही वाऱ्यात हिंडला, पावसात हिंडला, जास्त चालला, जास्त श्रम केले किंवा अपचन झालं, अपचनामुळं पोट गच्च झालं, त्यामुळं वातवृद्धी झाली, हे जनरल ह्याच्यामध्ये कमी होऊ शकतात. जे मागच्या वेळेला मी वर्णन केलेले किंवा काय खाल्लं काय टाळा, हे तुम्ही जर केलं तर ते वातव्याधी जनरल म्हणजे साधारणपणे अंग दुखणे, पाय दुखणे हे व्याधी तुमचे कमी होऊ शकतात. पण जे स्पेसिफिक व्याधी आहेत, संधिवात आहे, आमवात आहे आणि वातरक्त, हे स्पेसिफिक वाताचे व्याधी आहेत. तर याची प्रत्येकाची काही वैशिष्ट्य आहेत. तर त्यातला पहिला आपण घेऊ तो म्हणजे संधिवात. आता संधिवाताला इंग्लिशमध्ये osteoarthritis असं म्हटलं जातं. आता हा जो संधिवात आहे याच्या संधिवाताचं वैशिष्ट्य काय आहे, तर संधिवात हा कुठल्या तरी एका मोठ्या सांध्याला होतो. म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर गुडघ्यामध्ये जर तुम्हाला वेदना असतील, आता काही वेळेला त्या वेदना सूजविरहित पण असतात आणि काही वेळेला वेदना सूजयुक्त असतात. म्हणजे गुडघ्याला सूज आलेली असते व वेदना असतात, काही याच्यामध्ये गुडघ्याला सूज अजिबात नसती पण वेदना असतात. मग ह्यामधला फरक काय, तर ज्या वेळेला संतर्पणस्थ संधिवात होतो, म्हणजे संतर्पण शरीराचं होऊन, शरीराचं तर्पण होऊन, म्हणजे शरीरामध्ये दोष वाढून, म्हणजे त्यामध्ये बाकीचे दोष सुद्धा मिश्रित होत आहेत आणि मग वात वाढतोय, मग तिथं अवरोध होतोय आणि तो जो सांध्यातला अवरोध आहे त्यामुळे तिथं सूज आलेली, तर तो संतर्पणजन्य. आणि अपतर्पणजन्य याचा अर्थ असा की तिथं सूज अजिबात नाहीये पण वात आहे म्हणजे वेदना आहेत. असे दोन प्रकार ह्याच्यामध्ये संधिवातामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता हा संधिवात जो आहे हा बऱ्याच अंशी जे वयस्कर लोक आहेत, जे साधारणपणे पन्नास साठीच्या पुढची लोक आहेत, ह्या लोकांना हा संधिवात होण्याचा संभव जास्त असतो. विशेषतः स्त्रियांमध्ये सुद्धा हा पाहिला जातो. स्त्रियांना उठबस उठबस करण्यात जास्त येत असते. त्यांचा पृष्ठभाग हा थोडासा मोठा असल्यानं त्यामुळं बोजा सुद्धा शरीरावर जर त्यांचा जास्त पडला तरी सुद्धा, म्हणजे दोन पायावर बसताना त्यांचा बोजा गुडघ्याच्या सांध्यावर, विशेषतः गुडघा हा जास्त धरला जातो. तर हा आहे सं संधिवाताचा प्रकार. हा साध्य आहे का? आहे. ह्याची काही टेस्ट आहे का? ह्याची काही तपासणी आहे का? ह्याची कुठलीही तपासणी नाही केली तरी हा पूर्णपणे बरा होऊ शकतो, पण तो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाहिजे. जर तुम्ही त्याची अवस्था फार पुढे गेली आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करायचं म्हटला तर ते थोडंसं अशक्य होतं. याचं कारण असं आहे की अवस्था पुढे गेल्यानंतर आतील जे अस्थी असतात त्यांची झीज व्हायला लागते आणि ती झीज मग भरून येत नाही लवकर. त्यामुळं ज्याची सुरुवात तुमचे बाबा काही नाही, एक आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले गुडघा दुखतोय, तर त्याला इमिजिएट तुम्ही आयुर्वेदीय उपचार घेतले तर तो संधिवात पूर्णतः बरा होऊ शकतो.
आता ॲलोपॅथीमध्ये याच्यावर उपचार आहेत का हो? तर वेदनाशामक उपचार आहेत. बाकी व्हिटॅमिन्सच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे वगैरे देतात, पण त्यांना पूर्ण उपशय मिळेलच याची गॅरंटी वॉरंटी नाही. बऱ्याच वेळा लोक तेच करतात की तात्पुरतं घेतात गोळ्या, पेन किलर घेतात व त्याच्यातनं परत तो संधिवात वाढतो आणि परत त्याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसायला लागतात. त्यामुळं शक्यतो तुम्ही संधिवाताची सुरुवात असताना आयुर्वेदीय औषधांना जास्त प्राधान्य देऊन आयुर्वेदिक औषध तुम्ही घ्या, जेणेकरून तुमचा संधिवात वाढणार नाही व पूर्णपणे बरा होईल. त्यानंतरचा जो वात येतो तो म्हणजे आमवात. आमवात त्याला इंग्लिशमध्ये rheumatoid arthritis असं म्हणतात. आता हा जो वात आहे हा वात का होतो? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं दोन कारण आहेत. एक म्हणजे तो सहज म्हणजे अनुवंशिक सुद्धा असण्याची शक्यता असते. दुसरं कारण म्हणजे तुमची प्रतिकारशक्ती विचित्र काम करायला लागली, त्याच्यामध्ये कमतरता यायला लागली की तो होतो. चौ तिसरं कारण असं आहे त्यामध्ये की तुमच्या चयापचय क्रियेमध्ये बिघाड झाला आणि मग तुमच्या शरीरामध्ये जे तुम्ही अन्न खाताय, जे सेवन करताय, त्याचं विषच तयार होत आहे. म्हणजे त्या अन्नाचं परिपूर्ण पचन होत नाही. असं जर तुम्हाला घडत गेलं वरचेवर आणि रेग्युलरली इरेग्युलर एखादा मनुष्य असेल तर अशा मनुष्यामध्ये हा संधिवात होण्याचा धोका जास्त असतो. हा आपलं सॉरी हा आमवात होण्याचा धोका जास्त असतो. तर आमवातामध्ये वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्याच्यामध्ये आम म्हणजे विष, आम म्हणजे विष. आम तयार कुठं होतो तर आमाशयात तयार होतो आणि ते विष रक्तामार्फत. सगळ्यात इथं गंमत अशी आहे, जरी तो व्याधी सांध्यामध्ये त्याचा प्रभाव दाखवत असेल तर तो मूळतः रक्तामधला व्याधी आहे. म्हणजे रक्तामध्ये ही जी काही विषारद्रव्य आहेत ही रक्तामध्ये खेळत असतात व ती मग सांध्यांना दुष्ट करतात. त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर मोठा सांधा एखादा पकडतो, तो पकडतो, तो काही कालांतरानं बरा होतो व दुसरा सांधा पकडला जातो, दुसऱ्या सांध्याला सूज येते, वेदना येतात. असे स्टेज ज्या वेळेला सुरुवात होते आणि ती सुरुवात त्याच्याबरोबर तुम्हाला थोडासा ताप असतो, तोंडाला चव नसते, अंगात थंडी भरून आल्यासारखं वाटतं, काही कुठल्याही गारठ्यानं एखाद्या थंड गोष्टीनं तुम्हाला त्याचा त्रास वाढलेला बघायला मिळतो, तर हे नक्की लक्षण हे आमवाताचं हे तुम्ही जाणून घ्या. आता आमवात हा सुद्धा महत् प्रयासानं बरा होतो आणि ह्याच्यामध्ये मिश्र वैद्यक चिकित्सा पद्धतीचा वापर करायला लागतो.
आता हा मिश्र वैद्यक चिकित्सा पद्धतीचा वापर का करायचा? पूर्णतः आयुर्वेदिक वापर केला तर हा बरा होईल का? होईल, पण तो सुरुवातीलाच तुम्ही जर आयुर्वेदिक औषधं सुरुवात केली, चांगल्या निष्णात वैद्याकडनं तुम्ही जर जाऊन सुरुवातीला जर तुमचं प्रकृती परीक्षण करून जर औषधं सुरुवात केली आणि पथ्य पाणी पाळलं तर तुम्हाला हा आमवात कंट्रोलमध्ये राहून तो पूर्णतः बरा होऊ शकतो. पण ज्यांचा हा हा आमवात सेकंड स्टेज थर्ड स्टेजला गेलेला आहे त्यामध्ये ही मिश्र वैद्यक चिकित्सा ही अतिशय चांगली उपयोगी पडते. आता मिश्र वैद्यक चिकित्सा म्हणजे काय, तर मॉडर्न सायन्स म्हणजे ॲलोपॅथीचे काही औषधं व काही आयुर्वेदिक औषधं अशा पद्धतीने तुम्ही हे घेऊ शकता. ह्यानं काय वाचतं तर तुमच्या पेन किलर्स घेण्याचं प्रमाण अतिशय कमी राहतं. आता मिश्र वैद्यक चिकित्सामध्ये ॲलोपॅथीमध्ये तुम्हाला काय घ्यायला लागतं तर ऑटो इम्युन डिसीजवर जी औषधं आहे, इम्युनोमॉड्युलेटर्स आहेत, परत तुम्हाला सांगतो इम्युनोसप्रेसंट आहेत, हे तुम्हाला ॲलोपॅथीचे वापरायला लागतात. व्हेअरॲज तुम्ही जर आयुर्वेद तसंच चालू केला त्याला पॅरलल तर तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट येतो, किंबहुना तो व्याधी बरा होऊ शकतो पूर्णतः. कारण एकदा का हा व्याधी लोकांना झाला की त्यातनं लोक बरी होत नाहीत, अंथरुणावर खेळून राहतात. अशी अनेक उदाहरणं माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी स्वतः बघितलेली आहेत. आणि अगदीच गळ्याशी आल्यानंतर मग ट्रीटमेंट चालू करणं हे चुकीचं आहे. त्यामुळं सुरुवात असताना तुम्ही ह्या गोष्टी करणं अतिशय आवश्यक आहे. आता ह्याची एक टेस्ट आहे, जसं संधिवाताची काही फार मोठी टेस्ट करायची जरूर नाही. ह्याची टेस्ट आहे ती म्हणजे रुमॅटॉइड आर ए फॅक्टर हा तुमचा पॉझिटिव्ह असेल तर हा नक्की rheumatoid arthritis आहे. त्यानंतर जरी आर ए निगेटिव्ह असेल तर त्याला सिरो निगेटिव्ह rheumatoid arthritis असं म्हणतात. तर ती सुद्धा एक कंडिशन, ती नंतर लेटर स्टेजमध्ये ज्या वेळेला तो आजार अगदी परिपक्व होऊन जातो, तुम्हाला वेदना थोड्याफारच असतात, बाकीचा काही त्रास नसतो, तर त्या स्टेजमध्ये ही सिरो निगेटिव्ह स्टेज सुद्धा आपल्याला सापडू शकते. म्हणजे जी आर ए फॅक्टर आहे ती निगेटिव्ह स्टेज असते पण आर ए असतो, असं सुद्धा आपल्याला काही केसेसमध्ये बघायला मिळतं. ह्यामध्ये रक्त कमी होतं, अन्न कमी जातं, वजन कमी होतं, हे प्रामुख्याने ह्यातमध्ये लक्षण आहे. त्याची सुरुवातीला तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला काही त्रास होत नाही. त्यानंतरचा जो वाताचा व्याधी येतो तो म्हणजे वातरक्त किंवा त्याला Gout असं इंग्लिशमध्ये म्हणतात. आता हा मूळतः होतो कशामुळं Gout? तर Gout होण्याचं जे मूळ कारण आहे ते म्हणजे प्रवास, अतिप्रवास. बऱ्याच जणांना अतिप्रवास करायची सवय असते. त्यानंतर अवेळी जेवण, अवेळी झोप, ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या अवेळी रेग्युलरली तुम्ही रेग्युलर राहत गेला तर काय होणार आहे, तुमच्या शरीरामधली चयापचय क्रिया मंद होऊन त्यामध्ये शरीरातील त्याज्य पदार्थ जे रक्तामध्ये फिरणार आहेत ते त्याज्य पदार्थ शरीराच्या बाहेर न जाता रक्तामध्ये संचित होतात व वाताला अवरुद्ध करतात, मग त्यातनं वातरक्त निर्माण होतो. आता याचं वैशिष्ट्य काय आहे वातरक्ताचं, तर याचं वैशिष्ट्य असं आहे की लहान सांध्यांना हा वात होतो. जसं आमवात हा मोठ्या सांध्याला होतो, पण कालांतरानं तो सगळ्या सांध्यांना आमवात होतो, पण वातरक्त हा व्याधी जो आहे हा लहान सांध्यांना होतो. म्हणजे पायाच्या गोट्याला होईल, पायाच्या अंगठ्याला होईल, हाताच्या बोटांना होईल, अशी याची सुरुवात आपल्याला झालेली बघायला मिळते. त्यानंतरची स्टेज मग हा सुद्धा वाढतो, मग गुडघे पण धरायला लागतात, कधी कधी पायाला सूज येते, लाल पाय होतो, असं सुद्धा लक्षण ह्या वातरक्त व्याधीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर ह्याच व्याधीमध्ये ताप सुद्धा असतो. ताप येतो, तुम्हाला उत्साह वाटत नाही, अपचन व्हायला लागतं, थोडं जरी अन्न खाल्लं तरी अन्न खाल्ल्यानंतर वेदना जास्त वाढतात. हे प्रकार आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळतात. ह्याच्यामुळे बरोबर ह्याच्या म्हणजे हा व्याधी बरा होण्यासाठी काय केलं पाहिजे, त्वरित आयुर्वेदिक औषधं चालू करा आणि आयुर्वेदिक औषधं व्यवस्थित जर तुम्ही घेतली तर हा पूर्णपणे बरा होतो. Gout हा बरा होत नाही असं, पण त्याला इनिशियल स्टेजमध्ये तुम्ही अतिशय काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही पथ्यपालनही केलं पाहिजे व वेळोवेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं चालू ठेवली पाहिजे. हे जर तुम्ही केलं तर वात रक्त पूर्णपणे बरा होतो. काही केसेसमध्ये असं सुद्धा बघायला मिळतं की वात रक्त टिकून राहतो आणि तो बरेच दिवस टिकतो. ह्याचं कारण मूळ एवढंच आहे की कुठलंही पथ्य पाळत नाहीत, काहीही खातात आणि त्यांच्या वेळा कधीही त्या साध्य होत नाहीत. त्यामुळं दिनचर्येला अतिशय महत्त्व आहे. म्हणजे कुठलाही वातव्याधी हा जर तुम्हाला टाळायचा असेल तर तुमची दिनचर्या ही चांगलीच पाहिजे. तुम्ही तुमच्या ध्येय जे उद्दिष्ट आहेत ही गाठा, त्याबद्दल काही नाहीये, पण ती गाठत असताना तुम्ही कुठल्या कॉस्टवरती उद्दिष्ट गाठताय ह्याचा नेहमी विचार करा. तुम्ही शारीरिक जे काही तुमचं आरोग्य आहे हे एक काळ असा येतो तुमच्याकडं कितीही पैसे असले तरी काही उपयोग होत नाही, अशी स्टेज तुम्ही आणून देऊ नका. तुम्ही थोडक्यात जे आहे ते थोडक्यातल्या थोडक्यात तुम्ही त्याच्यावर पूर्ण उपचार करा. जागरूक राहा, स्वतः स्वतःविषयी माणसानं जागरूक राहिलं पाहिजे. किरकोळ आहे, एखादी पेन किलरची गोळी खातो येईल कमी असं म्हणून उपयोग नाही. तुम्ही तुमचा आजार समजून घ्या डॉक्टरकडनं, त्याच्यावरची पथ्य समजून घ्या व जागरूक राहून जर तुम्ही काम केलं तर निश्चित हे व्याधी पूर्णतः बरे होऊ शकतात. त्यातला आमवात हा मिश्र वैद्यक चिकित्सेनं सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेजमधला बरा होतो. संधिवात हा सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही औषधं घेतली व्यवस्थित तर तो पूर्णपणे बरा होतो. पण अगदीच जर तुम्हाला टर्शरी स्टेज आली, ऑस्टिओफाईट दिसायला लागल्या, अस्थिची झीज झाली, मग डॉक्टर सांगतो गुडघ्याचं ते गुडघा बदलला पाहिजे, नी रिप्लेसमेंट केली पाहिजे. ह्या स्टेजपर्यंत न जाता तुम्ही सुरुवातीच्या स्टेजला जर ट्रीटमेंट केली तर तुम्हाला त्या पद्धतीचे आजारांना सामोरं जायला लागत नाही. जर का ही माझी माहिती ह्या तीन वातव्याधींबद्दल जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांनाही शेअर करा. ही महत्त्वाची माहिती आहे, इथल्या विभक्त करून मी सांगितले तुम्हाला. आणि जर का हा माझा SHAKALYA KATTA channel जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनचं बटन दाबा. धन्यवाद.